मुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि सर्व पक्षीय नेते यांचं फोटो सेशन नुकतंच पार पडलेलं आहे.
मॅडम मागे सरका, मागे सरका मॅडम.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि विधानसभा अध्यक्ष यांच्यासोबत महिला आमदारांचं सध्या हे फोटो सेशन पार पडतंय. सर्व महिला आमदारांची या ठिकाणी उपस्थिती आहे आणि त्यांच्यासोबतच हे फोटो सेशन पार पडते. अधिकचे अपडेट्स आपल्याला महेश बागल देतात. महेश, फोटो सेशन पार पडले आणि आता महिला आमदारांसोबत देखील हे फोटो सेशन केलं जात आहे, काय अपडेट्स?
सर्वपक्षीय आमदारांच्या फोटो सेशनवरून आज मोठा वाद निर्माण झालेला होता. सुरुवातीला फोटो सेशन आमदारांचं सुरू होतं त्यावेळेस विधानसभा अध्यक्ष आणि त्यानंतर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हजर नसल्यामुळे इतर आमदारांनी नाराजी व्यक्त केलेली होती. विधानसभेमध्ये मग नाना पटोले असतील, वडेट्टीवार असतील यांनी सुद्धा या प्रकरणावर नाराजी व्यक्त केलेली होती. कारण जर अध्यक्ष, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फोटो सेशनला हजर राहत नसतील तर त्या फोटो सेशनचा अर्थ काय? कारण आतापर्यंतची परंपरा होती की नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये फोटो सेशनच्या वेळेस असं कधी घडलं नव्हतं की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे वेळेत हजर नव्हते. आजपर्यंतचा इतिहास होता, पण पहिल्यांदाच असं घडत असल्याची घडत असल्याचं म्हणत सर्व विरोधी पक्षातल्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केलेली होती. त्यानंतर मग विधानसभा अर्ध्या तासासाठी तहकूब करण्यात आली आणि त्यानंतर आता आपल्याला स्क्रीनवर पाहायला मिळतंय की फोटो सेशन पुन्हा एकदा सुरू करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, दादा भुसे आणि विधानसभा अध्यक्ष नार्वेकर हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. महिला आमदारांचं फोटो सेशन झालेलं आहे. स्वतः मुख्यमंत्री Eknath Shinde या ठिकाणी आलेले आहेत आणि ते विरोधी पक्षातले नेते असतील त्यांच्याशी हास्य हास्य हस्तांदोलन करताना पाहायला मिळत आहे. हास्य त्याच्यामध्ये एक प्रकारचा हुमर आपल्याला पाहायला मिळतोय. तर एकंदरीत पाहता आता हा जो काही वाद झालेला होता त्या वादावर कुठे ना कुठेतरी पडदा टाकण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. जो वाद निर्माण झालेला होता तो आता निवळलेला आहे. फोटो सेशन पार पडलेला आहे आणि आता काही वेळातच पुन्हा एकदा विधानसभेच्या कामकाजाला सुरुवात होईल.
नक्कीच महेश, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल. तर फोटो सेशन हे पार पडलेलं आहे, महिला आमदारांसोबतचं देखील हे फोटो सेशन पार पडलं आणि अगदी थोड्याच वेळात दुसऱ्या सत्राला आता सुरुवात होईल. काही वेळासाठी हे सत्र तहकूब करण्यात आलेलं होतं फोटो सेशन कारणाकरिता आणि आता पुन्हा एकदा हे सत्र पार पडेल.